आंतरजातीय विवाहास प्रोत्साहन योजना मिळवा 50,000 रुपयांपर्यंत अनुदान. राज्य शासनाच्या वतीने आंतरजातीय विवाहास प्रोत्साहन देण्यासाठी ही योजना राबविली जाते. अस्पृश्यता निवारण करण्याचा एक भाग म्हणून आंतरजातीय विवाहास प्रोत्साहन देण्यासाठी ही एक आर्थिक योजना आहे. महाराष्ट्रातील रहिवाशी असलेल्या अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, विमुक्त जाती, भटक्या जमाती व विशेष मागास प्रवर्गासाठी ही योजना लागू आहे. योजनेच्या प्रमुख अटी: लाभार्थी हा महाराष्ट्रातील रहिवाशी असावा. लाभार्थी विवाहित जोडप्यापैकी एक जण हा अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, विमुक्त जाती, भटक्या जमाती व विशेष मागास प्रवर्गापैकी असावा. जातीचा दाखला देणे आवश्यक. लाभार्थी विवाहित जोडप्याचा विवाह नोंदणी दाखला असावा. विवाहित जोडप्याचे लग्न समयी वय वराचे 21 वर्षे व वधूचे 18 वर्षे पूर्ण असावे. वर वधू यांचे शाळा सोडल्याचे दाखले. 2 प्रतिष्ठित व्यक्तीचे शिफारसपत्रे. वधू वराचे एकत्रित फोटो. अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, विमुक्त जाती, भटक्या जमाती व्यक्तीपैकी एक व्यक्ती व दुसरी व्यक्ती संवर्ण हिंदू, लिंगायत, जैन, शीख यांच्यातील असतील तर आंतरजातीय विवाह संबोधण्यात येतो व अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, विमुक्त जाती, भटक्या जमाती यामधील आंतरप्रवर्गातील विवाहास आंतरजातीय विवाह संबोधण्यात येईल. आंतरजातीय विवाहास 50,000 रुपयांचा पती पत्नीच्या संयुक्त नावाने धनाकर्ष दिला जातो. विहित नमुन्यातील अर्ज जिल्हा समाज कल्याण अधिकारी, जिल्हा परिषद यांचेकडून घेऊन विवाहित जोडप्याने अर्जात नमूद कागदपत्राच्या मूळ व प्रमाणित प्रतीसह अर्ज प्रत्यक्षात सादर.